नमस्कार, मी संतोष पाठारे. आज या व्हिडिओद्वारे कोणत्या धर्मातील देव महान आहे हे आपण पाहणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. माझ्या मागच्या एका व्हिडिओवर एका दर्शकाने कमेंटमध्ये असे विचारले की देव या शब्दाचा अर्थ काय ते सांगा, आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार देव हा शब्द संस्कृतमधील दिव या धातूपासून आलेला आहे, ज्याचा अर्थ प्रकाश, ज्ञान किंवा आनंद असा होतो. जो प्रकाश देतो तो देव. वेदांमध्ये देव हा शब्द निसर्गातील शक्तींच्या प्रतीकासाठी वापरला गेला आहे, जसे की अग्नी म्हणजेच आग, सूर्य प्रकाश, वायू हवा, इंद्र पर्जन्य इत्यादी. दिव म्हणजे ज्ञानाचा प्रकाश किंवा अज्ञानाचा नाश करणारी शक्ती. त्याचप्रमाणे भगवान या शब्दाची उत्पत्ती संस्कृत भाषेतील भग या धातूपासून झाली आहे. भग याचा अर्थ समृद्धी, ऐश्वर, दैवीगुण किंवा पवित्रता असा होतो. भगवान हा शब्द भग आणि वत या प्रत्ययाच्या संयोजनातून तयार झाला आहे, ज्याचा अर्थ भग असलेला किंवा दैवी गुणाचे भांडार असलेला असा होतो. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे देव व भगवान या शब्दाचा अर्थ आपण पाहिला. आता आपण भारतातील वेगवेगळ्या धर्मामध्ये देव कोणाला मानले जाते व कोणत्या धर्मातील देव, भगवान, गॉड किंवा ईश्वर महान आहे हेही पाहूया. हिंदू धर्मातील वेदांमध्ये अग्नी, वायू, सूर्य यांसारख्या नैसर्गिक शक्तींना देव मानले आहे, तर उपनिषदांमध्ये ब्रह्म म्हणजे सर्वोच्च तत्व आणि आत्मा यांना ईश्वर मानले आहे. हिंदू धर्मात ही संकल्पना अत्यंत व्यापक, विविधतापूर्ण आणि बहुपर्यायी आहे. देव ही संकल्पना सृष्टीचा निर्माता ब्रह्मा, पालनकर्ता विष्णू आणि संहारकर्ता महेश म्हणजे शिव अशा विविध रूपात व्यक्त केली जाते. हिंदू धर्म एक बहुदेवतावादी परंपरा असून त्यात ईश्वराला विविध रूपात पूजले जाते. हिंदू धर्मात देव विशिष्ट वेळी भक्तांच्या कल्याणासाठी पृथ्वीवर अवतार घेतात असे मानले जाते. हे अवतार मानवांच्या उद्धारासाठी किंवा अधर्माचा नाश करण्यासाठी घेतले जातात. हिंदू धर्मात देव हा एक सार्वभौम तत्व आहे, जो विविध रूपांत आणि शक्तींमध्ये व्यक्त होतो. इस्लाम धर्मामध्ये अल्लाह म्हणजे एकमेव आणि सर्वश्रेष्ठ देव. इस्लामचा मूलभूत तत्त्वज्ञान तौहीद, ईश्वर एकत्व आहे, जो हे स्पष्ट करतो की केवळ एकच देव आहे, जो सर्वशक्तिमान, सर्वज्ञ आणि सर्वव्यापी आहे. अल्लाह या शब्दाचा मूळ अर्थ अरबी भाषेत ईश्वर, गॉड असा आहे. मुस्लिमांसाठी अल्लाह हा संपूर्ण विश्वाचा आणि प्रत्येक गोष्टीचा निर्माता आहे, सर्व सुख, समाधान आणि गरजा पूर्ण करणारा आहे.
अल्लाह अत्यंत दयाळू आहे आणि त्याची कृपा अमर्याद आहे व सर्व गोष्टींचा योग्य न्याय करणारा आहे. इस्लाम धर्मानुसार अल्लाला कोणतीही प्रतिमा, रूप किंवा साथी नाही. तो अदृश्य आहे आणि केवळ त्याच्यावर विश्वास ठेवणे आणि त्याचे उपदेश पाळणे हेच खरे उपासनेचे स्वरूप आहे. जैन धर्मात देव ही संकल्पना पारंपरिक अर्थाने सृष्टीचा निर्माता किंवा सर्वव्यापी ईश्वर यांसारखी नाही. जैन धर्मानुसार देवता म्हणजे आत्मज्ञान प्राप्त केलेले, सर्वोच्च चेतना प्राप्त करणारे आणि सर्व पापांपासून मुक्त झालेले व्यक्ती. या व्यक्तींना तीर्थंकर किंवा अरिहंत म्हणतात. तीर्थंकर हे ते ज्ञानी व्यक्ती आहेत ज्यांनी मोक्ष म्हणजेच मुक्ती प्राप्त केली आहे आणि लोकांसाठी धर्माचा मार्ग म्हणजेच तीर्थ स्थापन केला आहे. अरिहंत हे ते आहेत ज्यांनी आत्मज्ञान प्राप्त केले आणि कर्म पूर्णतः नष्ट केले. ते आध्यात्मिकदृष्ट्या सर्वोच्च असतात. जैन धर्मात देवत्व हे एक आध्यात्मिक उद्दिष्ट आहे. देव म्हणजे मोक्षप्राप्त ज्ञानी आत्मा ज्यांनी सर्व दुर्गुणांचा त्याग केला आहे आणि सर्वोच्च शांती आणि आनंद प्राप्त केला आहे. शीख धर्मात देव ही संकल्पना सार्वभौमिक, एकत्ववादी आणि सर्वव्यापी आहे. शीख धर्मानुसार देव एक आहे आणि त्याला वाहेगुरू, एक ओंकार किंवा सतनाम म्हणतात. देव सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे. देव निर्गुण म्हणजेच अदृश्य, स्वरूपहीन आहे, कारण त्याला कोणतेही रूप नाही. देव सगुण सृष्टीमध्ये उपस्थित आहे, कारण त्याचा प्रभाव प्रत्येक गोष्टीत जाणवतो. वाहेगुरू म्हणजे अद्भुत गुरु. तो सत्य, करुणा आणि ज्ञानाचा स्रोत आहे. देवच संपूर्ण सृष्टीचा निर्माता आहे आणि त्याच्यामध्येच सर्व काही विलीन होते. देव सर्वत्र आहे. तो कालातीत म्हणजेच अकाल आहे आणि अमर आहे. शीख धर्मातील देव म्हणजे एकच सार्वभौम सत्य, जो कोणत्याही रूपात नसून सर्वत्र आहे. शीख धर्म लोकांना देवाशी जोडण्यासाठी साधेपणा, सेवाभाव आणि सत्याच्या मार्गावर चालण्यावर भर देतो. ख्रिश्चन धर्मामध्ये देव म्हणजे परमेश्वर, जो एकमेव, सर्वशक्तिमान, सर्वज्ञ आणि सर्वव्यापी आहे. ख्रिश्चन धर्माचा मुख्य आधार त्रित्व या संकल्पनेवर आधारित आहे, ज्यात परमेश्वर तीन रूपात प्रकट होतो. पहिला परमेश्वर पिता, गॉड the father, दुसरा पुत्र येशू ख्रिस्त, जीसस क्राइस्ट आणि तिसरा पवित्र आत्मा, होली स्पिरिट. पवित्र आत्मा हा परमेश्वराचा आत्मा आहे, जो भक्तांना प्रेरणा, मार्गदर्शन आणि सामर्थ्य देतो. ख्रिश्चन धर्मानुसार देव हा एकमेव आहे. तो प्रेमळ, दयाळू आहे, ज्ञानी, सर्वशक्तिमान आणि सर्वव्यापी आहे. येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे आणि तो माणसांच्या पापाचे परिमार्जन करण्यासाठी पृथ्वीवर अवतरला.
ख्रिश्चन धर्मानुसार येशू ख्रिस्त हा मोक्षाचा मार्ग आहे आणि प्रार्थना, विश्वास आणि पवित्र जीवनाद्वारे देवाशी जोडलेले राहणे ख्रिश्चन धर्माचे मुख्य तत्त्व आहे. बौद्ध धर्मात देव ही संकल्पना इतर धर्मांप्रमाणे स्पष्टपणे अस्तित्वात नाही. बौद्ध धर्म हा अधिक तत्त्वज्ञानात्मक आणि साधनाश्रित असून तो आत्मज्ञान, समाधान आणि मोक्ष यावर केंद्रित आहे. बौद्ध धर्मात सृष्टीच्या निर्मात्यासाठी किंवा ईश्वराच्या उपासनेसाठी महत्त्व नाही. त्याऐवजी मानवाच्या कर्मावर आणि बुद्धत्वाच्या प्राप्तीवर भर दिला जातो. बौद्ध धर्मात गौतम बुद्ध हे आदर्श मानले जातात, परंतु ते देव नाहीत. बौद्ध धर्मात सृष्टी निर्माण करणारा, पालन करणारा किंवा संहार करणारा कोणताही देव नाही. बुद्धांनी मानवाला आत्मनिर्भर राहून आत्मज्ञान प्राप्त करण्याचा संदेश दिला. त्यांचा दृष्टिकोन अधिक व्यक्तिनिष्ठ, तत्त्वज्ञानात्मक आणि वैज्ञानिक स्वरूपाचा आहे, ज्यात कर्म, साधना आणि सत्याचा शोध यावर भर दिला जातो. आता आपण हे धर्म कधी स्थापन झाले ते पाहूया. इसवी सन पूर्व तेहतीसशे ते इसवी सन तेराशे या कांस्य युगात वैदिक म्हणजेच हिंदू धर्माची स्थापना भारतात झाली. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात बौद्ध तसेच जैन धर्माची भारतात स्थापना झाली. इसवी सनाच्या पहिल्या शतकात ख्रिश्चन धर्माचा प्रारंभ जेरुसलेममध्ये झाला. इसवी सनाच्या सातव्या शतकात इस्लाम धर्माची स्थापना सौदी अरेबियातील मक्का शहरात झाली. हे निरनिराळे धर्म कधी स्थापन झाले ते आपण पाहिले. मग आता हा विचार करा की इसवी सन पूर्व तेहतीसशे म्हणजेच पाच हजार तीनशे पंचवीस वर्षापूर्वी या पृथ्वीवर कोणतेही धर्म अस्तित्वात नव्हते, कोणताही धर्मग्रंथ अस्तित्वात नव्हता. मी माझ्या सर्व व्हिडिओमध्ये हेच सांगत आलो आहे की या सृष्टीची निर्मिती भौतिकशास्त्राच्या नियमानुसार तसेच मानवाची निर्मिती ही परिवर्तनवादी प्रक्रियेतून झालेली आहे. ही सृष्टी कोणत्याही धर्माच्या देवाने किंवा एखाद्या अदृश्य शक्तीने बनवलेली नाही व तशी कोणतीही अदृश्य शक्ती या जगामध्ये अस्तित्वात नाही, कारण या सृष्टीवर जे काही घडते ते केवळ भौतिकशास्त्रांच्या नियमांमुळेच घडत आहे. प्राचीन काळी सृष्टीच्या निर्मितीसंबंधी या संपूर्ण जगातील माणूस हा अज्ञानी असल्यामुळे या धर्माचा आसरा घेऊन माणसाच्या समाजातील वर्तनामध्ये सुधारणा व्हावी, माणूस नैतिकतेने वागावा व त्याचप्रमाणे आध्यात्मिक मार्गाने व्यक्तीला वैयक्तिक शांती, मानसिक समाधान मिळावे यासाठी विविध धर्माची स्थापना करण्यात आलेली आहे. कोणीतरी अज्ञात शक्ती ही सृष्टी चालवत आहे या भावनेतून देव नावाची एक संकल्पना बनवण्यात येऊन निरनिराळ्या धर्मग्रंथामध्ये ती घुसवण्यात आली आहे. परंतु काही स्वार्थी लोकांनी या काल्पनिक संकल्पनेला उदरनिर्वाहाचे साधन बनवले आहे.
महात्मा फुलेंनी समाज सुधारणेचे कार्य करताना लोकांना हेच सांगितले आहे की काही धूर्त लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काल्पनिक देव बनवले. आगरकरांनीही हेच सांगितले आहे की आकाशातून देव कधी आले नाही व येथून ते परत आकाशात कधी गेलेही नाहीत. आम्हीच येथल्या येथे त्यांना बनवतो. अनेक थोर समाजसुधारक तसेच वैज्ञानिक यांनीही समाजाला हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ही सृष्टी कोणीही बनवलेली नाही आणि कोणत्याही धर्माचा देवच मुळी अस्तित्वात नाही. त्यामुळे आपल्या म्हणजेच कोणत्याही मानवाच्या जीवनाचे निर्धारण देव करत नाही. सर्व धर्म हे माणसांनी सत्याची वाट धरावी व माणसाने नैतिकतेने वागावे यासाठी बनवले आहेत. त्यामुळे स्वतःचाच धर्म महान आहे असे समजून दुसऱ्या धर्माला नावे ठेवणे चुकीचे आहे. त्याचप्रमाणे स्वतःच्या धर्मामध्ये इतर धर्माच्या लोकांचे धर्म परिवर्तन करण्यापेक्षा मानवता हाच धर्म मानावा. आजच्या विज्ञान युगामध्ये प्रत्येक धर्मातील ज्ञानी लोकांनी त्यांच्या धर्मातील ज्या अतार्किक व अनिष्ट रूढी परंपरा चालू आहेत त्या बंद करण्यासाठी कार्य करणे गरजेचे आहे. या व्हिडिओवरून आपल्याला समजले असेलच की ज्याप्रमाणे धर्म हे मानवाने बनवले आहेत त्याचप्रमाणे अस्तित्वात नसलेल्या अदृश्य शक्तीची उपासना करण्याच्या हेतूने देवही मानवानेच बनवले आहेत. आपण हे जाणतो की हा निसर्ग आहे म्हणून या सृष्टीचे अस्तित्व आहे आणि या सृष्टीवर पशु, पक्षी, जलचर, कीटक आणि पशुमधून उत्क्रांत झालेले मानव अस्तित्वात आहेत. त्यामुळे निसर्गच सर्वात महान म्हणजेच निसर्ग हाच खरा देव आपण म्हणू शकतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.